सणासुदीला पानावर जेवायचं ना खूप बरं वाटतं, खरं बोलतो. मोरया. खूपच सांभाळून जायला लागतंय. आम्ही दगडावर पाय ठेवत नाही, आम्ही पाय ठेवतोय मातीवर, कारण ते जरा सेफ. आता पुढे किती बेकार आहे बघा, हा पॅच जाम बेकार आहे, जाम बेकार आहे. हळू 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 हळू. हा परत जोरात पाऊस आलेला आहे आणि सर्वांनी आपल्या छत्री ओपन केलेली आहे. काय रे पावसाने केलं हैराण. जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. किती पाऊस पडू दे, बाप्पाची भक्ती थांबता का म्हणे. मोरया
गणपती बाप्पा.
मोरया. सुप्रभात म्हणलं, सुप्रभात फ्रॉम गोळोशी. आज तारीख आहे दोन सप्टेंबर आणि वाजलेत ऑलमोस्ट सकाळचे साडे अकरा पावणे बारा. आणि आज आपलं गौरी गणपतीचं होणारं विसर्जन. जरा दुःखच वाटतं, कारण सात दिवस बाप्पा आपल्याबरोबर होते, गौरी आपल्याबरोबर होती आणि ते चालले आपल्या गावी. पण ठीक आहे, तसाही बाप्पांचा आणि गौरींचा आशीर्वाद तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास आपल्याबरोबर असतो, त्यात काय वादच नाही. तर आजचा ब्लॉग असणार आपला स्पेशल गौरी गणपती विसर्जनाचं. तर ह्याच ब्लॉगमधून तुम्हाला हे सर्व पाहायला मिळणार आहे. आपल्या कोकणातील पारंपरिक पद्धत कशी आहे हे तुम्हाला दाखवणार आहे आणि आपल्या गोळोशी गावामध्ये हे कसं साजरं करतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर आपण तुम्हाला सकाळ सकाळचं आपला गणपती बाप्पा आणि गौरीचं देतो दर्शन. चला सुरू करूया. तर मंडळ, हे आपलं घर आहे बघा. तसं मी खूप वेळ दाखवलेलं आहे, पण आता गणपतीला आलो आहे तर दाखवायला बनतंच आहे ना. इकडे आपली तुळस आहे आणि आपल्या इकडे असं छानपैकी अंगण आहे. पावसामुळे वातावरण का एक नंबर वाटतं बघा. दो हे आपले दोन चिल्लर पार्टी. नाव सांग भाऊ,
Rud My name is Rudra Pramod Veer.
तुझं नाव सांग.
My name is Ishwar Sachin Veer.
Very good. चला हायफाय दे सर दोघांनी. शाबाश शाबाश. आणि काल रात्री जी लाईट गेली होती ना, ती आत्ता लाईट आलेली आहे एक तासापूर्वी. तर लाईट पण हैराण करते पावसामुळे. चला पटपट दर्शन घ्या. हा हा एक नंबर, खूप छान वाटतं. आणि आपल्या गावी जे हे करतात ना डेकोरेशन वगैरे, भले एकदम साधं असू दे पण खूप सुंदर वाटतं पाहायला. तर हा आला, हा बघा, मग बोललो आताच आणि पाऊस आला. हा बघा जोरात येतो पण. काय रे बाबा, हैराण कोण सोडला हैराण.
आणि आज पण नैवेद्य वगैरे होणारच आहे, त्याची तयारी सुरू आहे. थांबा दाखवतो. आणि आज काय काय भाजी आपल्याकडे?
आज अं, देवाला ह्याची भाजी पडवळ, हा, आणि अं, दुसरा काय पापड आ- आणि भात डाळ चण्याची नाही दाखवी, ती आपलीच काय.
पडवळ, हा पापड, भात, डाळ. ते ही पण बोललात चण्याची भाजी वाटतं ना काहीतरी, आपलं आपलाच खायला. ओके, आपलं फक्त नैवेद्याला पडवळ आहे.
हा, आणखीन हा पडवळ, डाळ भात आणि हे करजी करजी
खोबरा न्याला ते.
हां ते करंजी, मोदकासारखी पण करंजी, कळलं मला.
हा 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 ती ती आणि अं, पापड, पुऱ्या.
हां ते पापड, पुऱ्या, हां पुऱ्या पुऱ्या ते महत्त्वाचं आहे.
हा, असा देवाचा आज लास्टचा दिवस आहे ना.
हां बरोबर बरोबर. आज बाप्पा चांगला गाव गावी
हा
या उतरून ठेवतो आता.
हा तेव्हा तांदूळ
ते सर्व तयारी सुरू आहे. आणि ते पडवळच माझी बायको कापते, हो ना मग पडवळ.
येस,
अरे एकदम लाईट अशी अडते. हां
स्लाइसर से भी पतला,
हा एकदम बारीक आले का,
स्लाइसर से भी पतला देखो.
फुलन बारीक.
टाकले बारीक कप एकदम.
गणपतीसाठी आपल्या नैवेद्य गोड म्हणून करंजी, लाटणं आणि भात.
लाटणार लाटणार.
हळूहळू काकी हळू. <laughs> लाटणं चालू आहे आणि इकडे भरणं चालू आहे
आणि डिझाईन चालू आहे बघा.
आणि इकडे डिझाईन चालू आहे,
इकडे डिझाईन चालल्या.
हे बघा कशी डिझाईन येते बघा,
हँडमेड डिझाईन.
हँडमेड
ए पल्पा, ही लाटणं कुठे आहे? काही लाटणं दे.
हा.
डिझाईन बघा, ही बघा, ये देखो.
वा क्या बात आहे.
तर
मंडळी आता दुपारचे पाहुणे झालेले आहेत आणि सर्व मंडळी आलेत फॉर आरती. आपण तिकडे जाऊया. आणि हे सर्व आपले हौशी पोरं आहेत, लहान लहान पोरांची मजा असते गणपतीमध्ये तर, हा ना. किती लहान पोरं आहेत बघ. मंडळी वाजलेत बरोबर दोन वीस आणि आता आपण बसलो जेवायला. बाप्पांना दाखवलं हे नैवेद्य, आता आपण जेवून घेऊया. आणि सणासुदीला पानावर जेवायचं ना खूप बरं वाटतं, खरं बोलतो, खूप छान वाटतं पानावर जेवायचं म्हटलं तर, एक नंबर. तेव्हा लाईनीत आपण लावले पंक्ती.
हां, thank you. पंगत लावलेली आहे. चला आता आपण जेवायला सुरू करूया. सर्वात पहिली तुलाच बसली आहे. पुरी, भात, डाळ, ही वाटाण्याची भाजी, ही पडवलची भाजी आणि पापड. चला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. तर हे आहे सिदोरी ना, देवाचं वर्षभर जेवण.
याला या तिथं लावाय घ्या बा एक्याला
काय देऊ? त्यात काय काय असतं यात?
हा होय म्हणून निवेद आहे.
देवाला नैवेद्य दाखवतो ना आपण, तो पुरा एक वर्ष बाद नैवेद्य देवाचा तो बांधून त्याला देवाचा वर्षभर पूर्ण देतो ना.
हां हां अच्छा.
एक नैवेद्य देवाचा.
आणि टोटल किती बांधतात तरी असे?
हा, चोवीस.
चोवीस बांधतात. हां, म्हणजे आता हेच ना भात डाळ भाजी आपण जे खाल्लं ते जेवण नैवेद्य ते ते पण असतं.
हा, आणि दुसरी डाळ साखर
हे देवाचं नैवेद्य शिदोरी जे वर्षभर आपण देवाला देतो, हो ना?
पुढल्या वर्षी येईपर्यंत त्यांना मला पूर्ण अर्थ देतो आम्ही.
पुढं करून
बरोबर. हां,
डाल तांदूळ पर बांधतात.
डाळ बांधतात ना? हो,
हा, डाळ तांदूळ ते काय.
कापूर कशा हा धूप राहू का काढीन सगळं बाबा
ते पण बांधतात. ते पण पा पाण्यावर वाहतात. ते पण पाण्यावर जातं की?
हा, ते गणपती आता बस देते ना, तर
धूप काढीन मी.
हां,
त्यांच्या हातात द्यायचं ते.
हा शेण घातली, शेण घातली ए एवढी वाट
अच्छा, तसं गाठ बांधून. Okay okay. चला मग मंडळी, आता दुपारचे ऑलमोस्ट साडेतीन वाजलेले आहेत आणि आता बाप्पाला आपल्याला आपल्या गावी सोडायची वेळ आलेली आहे. चला बाप्पांना आणि देवींना आपण खाली घेऊया. चला.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
हा मग आतमध्ये या मोरियावाल्या ये.
चला बाप्पाला आणि गौरीला आपण खाली आणलेला आहे.
नाही घेऊ
चला गणपती बाप्पा मोरया,
शंकर कोण येत आहे?
लवकर या,
ए, ह्याचा दुर्वा कुठे आहे ग? गणपती बाप्पा
मोरया,
पुढल्या वर्षी गणपती गेले चैन पडे ना मोरया रे बाप्पा मोरया रे.
लवकर या, गावाला आम्हाला. चला आपण वरती आलेलो आहोत आपले गणपती आणि गौरी घेऊन. अमो छत्र्या पकड, एक पिंकीला दे, एक तुला घे.
पिंगे
आता सर्व घरातून एक एक आपले गणपती निघाले आहेत. हे आपले बाप्पा आहेत, पाठवून येतात आणि या साईडनी पण आहे बघा. मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा
मोरया
हे क्षेत्र क्षेत्रांनो क्षेत्रांनो का रे?
जय. आता हळूहळू करत एक एक मंडळी येते आपले गणपती बाप्पा घेऊन आणि सर्व आले की आपण निघणार त्या दिशेने. चला, आणि स्पृहाने पकडला उंदीर मामा.
हाय शाबाश, एक नंबर. मोरया मोरया मोरया. तर आपल्या पोरांनी इकडे फटाके वगैरे आणलेले आहेत. फटाके फोडत फोडत आपण चाललो आहे गणपतीचं विसर्जन करायला. मोरया मोरया, गावाला आम्हाला.
गणपती बाप्पा.
चला आता आपण इकडून आपल्याला जायचं आहे पुढे त्या साईडला. तर खूप समोर जायला लागणार आपल्याला,
ए ए ए ते ते चौकात होते गणपती चौकात होते थांब आधी.
कारण की खूप चिखल आहे आणि खूप काहीतरी स्लिपरी वगैरे आहे दगडावर, त्यासाठी.
वहिनी त्याला त्याला चौका पुढे पुढे होते.
चला चला चला,
चौकात पाट्या का रे?
तुम्ही पुढे जा बा, तुम्ही तुम्ही सांभाळला सोडलं दगडावर नको. खूपच सांभाळून जायला लागतंय. आम्ही दगडावर पाय ठेवत नाही, आम्ही पाय ठेवतोय मातीवर, कारण ते जरा सेफ आहे त्यासाठी. अशी आमची वाट आहे जायला, विसर्जन करायला. पार्वती हळूहळू पुढे पुढे.
अरे
आता पुढे किती बेकार आहे बघा. हा पॅच जाम बेकार आहे, जाम बेकार आहे. हा हा बघा किती बेकार आहे. त्याच्यामध्ये विदाउट चप्पल घालून येणं हे खाऊ नाही आहे.
आम्ही केलेली
हॅट्स ऑफ सर्वांना, बरोबर.
ही आम्ही सर्व खतून खतून केले.
हो काय, हळू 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 हळू.
हा परवाच्या दिवशी.
थांब, काट कुठे कुठे थांब, काटा काढतो बाय तर गेला.
ना ना चला चला. नाही ना, गेला गेला. नको घेतो.
ओके.
नाही नाही, काटा काटा गेला पाय.
त्या ताप त्या आता पाऊस डोक्याला ताप देतो यार.
पप्पा हात पकडा.
ये ठेव डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली. हां
मग इझी आहे.
हां चला, गणपती बाप्पा सर्व आलेले लाईनीत उभे राहिलेले आता. पुढून आपण जरा फोटो काढूया.
काय करू?
आले आले का सर्व?
गवर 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 हे थांब, अजून एक एक गवर बाकी आहे.
अजून एक असेल ना?
नाही.
तर मंडळी फायनल आपण आलेलो आहोत आपला फायनल डेस्टिनेशनवर, जिकडे आपले बाप्पा आता होणार आहे विसर्जन.
थोडं अंतर वैभव, जरा जास्त नको, थोडंच कर. आता जा- गणपती झाल्यानंतर कर. आज जरा व्यवस्थित जाऊ दे गणपती.
अरे देवा, हा हातातच पडतोय.
वैभव.
तर इकडे आता सर्व गणपती बाप्पांना आपण विराजमान केलेलं आहे.
धर धर अशी धर. दगड कशाला पाहिजे? दगड कशाला पाहिजे? नाही तो पाटाला पाहिजे खाली पाट पाटवर.
आता आरती होईल.
ती ना ती कसली बाहेर.
हा परत जोरात पाऊस आलेला आहे आणि सर्वांनी आपल्या छत्री ओपन केलेली आहे. काय अरे पावसाने केलं हैराण ॲक्च्युली. आणि इकडे मस्तपैकी होणार आता भजन.
बोला श्री गणपती गजानन
जय.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
पावसाने वाट लावली, पावसाने वाट लावली.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी.
पुढे. अरे भाऊ, thank you thank you. पाऊस पुन्हा जोरात आलेला आहे, खूप जोरात. सर्वांनी छत्र्या घेतल्या.
माऊली तुकाराम देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला.
आता इकडे आपलं भजन झालेलं आहे. आता इकडे महिलांचा डान्स होणार आहे. अमोज गो. हा, अमोनी उचललेली आहे. चला.
स्वागत या सुजनांचे, स्वागत स्वागत या सुजनांचे, स्वागत स्वागत या सुजनांचे. पहिले वंदन करुनी कोणाला, पहिले वंदन गणेश देवांना, पहिले वंदन गणेश देवांना.
किती पाऊस पडू दे, बाप्पाची भक्ती थांबता कामा नये.
जरा वरच गेला पाहिजे होता.
आवाज हा घुमला, उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गणराजा अवतरला.
आता सर्व दमले आहेत, त्या सर्वांना वडापाव. आता आरती सुरू होणार आहे. मोरया मोरया. ऑलमोस्ट आता पावणे सहा वाजलेले आहेत आणि अजूनपर्यंत आरती वगैरे चालू आहे. काहीतरी आपण चार साडेचार वाजता आलो होतो आणि अजूनपर्यंत आरती, भजन, डान्स वगैरे सर्व चालू होते. आरामात फुरसतमध्ये आपण आज.
ताळाबाप्रमाणे सेवा केलेली आहे. त्याच्यामध्ये कुणी बाळ गोपाळ कोण चुकला वाकला काय असेल तर तुझ्या गंगेश्वर पोटामध्ये सर्व सुखी घे आणि सुखी सांभाळ करून इथपर्यंत मुंबई मुंबईपासून परदेशापासून गावापासून सर्वांना सुखी ठेवून काम धंदा नोकरी धंद्यात यश पुरवठा देऊन सुखी सांभाळ कर, झालेल्या चुका भाळ कर आणि एकंदरीत अशी वर्षानुवर्षे अशी सेवा कर.
मी मी
रे बाबा गणपती बाप्पा.
मोरया. तर मंडळी फायनली सहा पाच झालेले आहेत, आरती संपलेली आहे आणि आता आपण चाललो आता बाप्पाचं आणि गौरीचं विसर्जन करायला. तर आपण ह्याच मार्गे स्ट्रेट जाऊ आणि पुढे होणार आहे विसर्जन. चला. हां,
दादाजी पै
खाली पकडतो पकडतो पकडतो.
पुढे चल, पुढे चल. हे बघ इथं सावकाश. हा,
तिथे सावकाश असेल खाली. हे लाडू भरव रे
हा एकदम बरोबर.
कोणाला?
मला भरव.
मोरया मोरया
कुठनं गेलं खाली रे?
नाही नाही, पुढून आले.
मोरया. चालू आहे, चालू आहे ते.
चालू आहे.
थांबा थांबा, मी हात काढतो. जाऊ दे, चल.
गणपती बाप्पा
मोरया. अरे देवा,
मोरया
पुढच्या वर्षी लवकर हळूहळू हळूहळू.
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा.
ए सावकाश.
चला आता हा आला, पुन्हा एकदा पाऊस आलेला आहे. हा मग तुम्ही तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे वा. हा बाबू इकडे उभी राहता तू, इकडे उभी राहत, पुढे नको नको, थांब जरा. हे हळू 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 चहा यायला. मोरया. आपण पुढे जात नाही, इकडून शूट करतोय कारण फुल बलबलीत आहे. हे पोरं कशी खेळतात कळत नाही सिरियसली. हा ते बघ, ते बघ तिकडे. चला आपला सर्व बाप्पांचं झालंय विसर्जन आणि त्यात पाऊस पण आलेला आहे, म्हणजे यांच्यावर आपला आभाळ पण रडायला लागला बाप्पाच्या विसर्जनासाठी.
सर्व मंडळी आता येत आहेत ganpati visarjan करून झाल्यावर. चलो.
अरे यार.
तर मंडळी साडेसहा वाजले संध्याकाळचे. आपण खूप छान विसर्जन केले आपल्या बाप्पांचं आणि गौरींचं. आणि हॅट्स ऑफ टू वीरवाडीमधल्या गोलशीकरांना, कारण की अशा बेकार रस्त्यामधून ते गणपती बाप्पाला डोक्यावर घेऊन इकडे उतरून ते पुढपर्यंत गेलेत. विचार करा, क्या बात, एक नंबर. चला तर अमुक अमुक कसं वाटलं सांग पहिला.
धमाल आली धमाल.
मजा आली ना?
तिथे मजा आली, चढताना उतरताना हालत खराब झाली.
हां, बाकी खरं मजा आली, खूप बरं वाटलं. म्हणजे पुन्हा एकदा आपण येणार आहे पुढच्या वर्षी फॉर शुअर गौरी गणपतीला. खूप बरं वाटलं. आणि थोडं थोडंफार पाऊस पाहिजे, थोडाफार, जास्त नको, थोडाफार पाऊस पाहिजे फॉर शुअर. तर तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करू नका आणि शेअर नक्कीच करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. उद्या आपण येतो बॅक टू मुंबई. चला, ganpati Bappa Morya, bye bye.